नमस्कार, आपला विषय 24 या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना. तर विद्यार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये ते 10,000 रुपयाचे मानधन कसे मिळणार, युवा प्रशिक्षण योजनेसंदर्भात अर्ज कसा करायचा, योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबतच माझा लाडका भाऊ योजना या योजनेची देखील घोषणा केली होती. राज्यातील तरुणांसाठी महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार तरुणांना मोफत व्यावसायिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेसाठी तुम्ही आता ऑनलाईन अर्ज सुद्धा करू शकता. राज्यातील तरुणांसाठी सरकारने माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून सरकारकडून बेरोजगार तरुणांना, विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी, मोफत व्यावसायिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या मोफत प्रशिक्षणासोबत सरकारकडून दर महिन्याला 6,000 रुपये ते 10,000 रुपये सुद्धा देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत 12वी उत्तीर्ण असणाऱ्यांना दरमहा 6,000 रुपये, पदवीधारकांना 8,000 रुपये तर पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये प्रति महिन्याचे मानधन दिले जाणार आहे. लाडका भाऊ योजनेची पात्रता: अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष दरम्यान असले पाहिजे. अर्जदार किमान 12वी पास असला पाहिजे. अर्जदाराने यापूर्वी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा. लाडका भाऊ योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, जन्मदाखला, शैक्षणिक कागदपत्रे, पत्त्याचा पुरावा, आधार कार्डशी लिंक खाते आणि पासपोर्ट आकाराचे फोटो. तर माझा लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज कसा करायचा? माझा लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम रोजगार महास्वयं महाराष्ट्राच्या अधिकृत वेबसाईटवर www.rozgar.mahaswayam.gov.in वर जावे. त्यानंतर होम पेजवर असणाऱ्या रजिस्टर ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्यावर व्हेरीफाय your mobile number या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. त्या अर्जामध्ये विचारलेल्या सर्व माहिती व्यवस्थित भरा. त्यानंतर तुमची कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा आणि रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर क्लिक here to apply या पर्यायावर क्लिक करा. नवीन पेज ओपन होईल. त्या पेजवर विचारलेली सर्व माहिती भरा. त्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल, तो OTP यामध्ये टाकावा. तर अशा प्रकारे तुम्ही माझा लाडका भाऊ योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आपला विषय 24 या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.